मित्रांनो नमस्कार. आज आपण मराठवाड्यातील सफर करणार आहोत. घटोत्कच लेणी ह्या महाराष्ट्रातल्या संभाजीनगर जिल्ह्यात असून सिल्लोड तालुक्यातल्या जंजाळ गावी असलेली ही बौद्ध लेणी आहेत.
सुप्रभात मित्र हो, आज आपण आलो आहोत अजिंठा पर्वतरांगेमध्ये असलेली एक अपरिचित लेणी म्हणजेच घटस्फोट लेणी. ही संभाजीनगर जिल्ह्यामध्ये असून ही सिल्लोड तालुक्यामध्ये ह्या अजिंठा पर्वतरांगेमध्ये बऱ्याच लोकांच्या अपरिचित म्हणजे नजरेस न पडते आज ते आपण आपल्या चॅनलला घेऊन येत आहोत. तर चला मित्रांनो, आता आपण ती लेणी आज एक्सप्लोर करणार आहोत. तर बघूया ठिकाणी कशा प्राचीन वास्तू आहे, कशी ती लेणी कोरल्या गेली आहे, आज आपण ह्या ब्लॉगमध्ये बघणार आहोत.
जंजाळा हे गाव पठारावर वसलेले असून गावाच्या उजव्या बाजूला घटस्फोट लेणी तर डाव्या बाजूला पठारावर जंजाळा किल्ला असाही आहेत.
तर फायनली मित्रांनो, आता आपण घटोत्कच या लेणी ठिकाणी आता येऊन पोहोचलोय. हाच तो द्वार, या ठिकाणाहून संपूर्ण पायऱ्याचं काम केलं गेलेलं आहे. तर आता थोड्या वेळात आता खाली जाऊन सनी आपण पाहणार होतो या लेणीमध्ये कशा प्रकारे काही गौतम बुद्धाच्या लेणी मूर्त्यांचं कोरीव काम केलं गेलेलं आहे. खरंच खूप सुंदर या ठिकाणचं वातावरण आहे, पण मग थोडीशी प्रॉब्लेम या ठिकाणी या लेणीला आहे, म्हणजे या लेणीला येण्यासाठी रस्ता नाही आहे, त्यामुळे हे जे पर्यटक आहे त्यांना माहीत नाही या ठिकाणी इथलं सुंदर वातावरण असून सनी. तुम्ही बघू शकता या ठिकाणी सुंदर असा प पायऱ्या वगैरे केलेल्या आहे. पुरातत्व विभागाने खरोखर चांगली दखल घेतलेली आहे या ठिकाणची, पण फक्त एकच या लेणीचा प्रॉब्लेम आहे, या ठिकाणी येण्यासाठी पर्यटकांना रस्ता नाही आहे, त्यामुळे ह्या लोकांच्या लोकांना जास्त पैकी ह्या लेणी माहीत नाही आहे. तर आता ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवू शकतो किती सुंदर या ठिकाणचं वातावरण आहे आणि या लेणीचं बांधकाम किती सुंदर प्रकारे केलं गेलं आहे.
गडाच्या पूर्वेकडील दरीत ह्या लेण्या कोरल्या असून लेणीत जाण्यासाठी पुरातत्व विभागाने पायऱ्या बांधल्या आहेत.
मित्र हो, तुम्ही बघू शकता माझ्या पाठीमागे ह्या पायऱ्यांचं काम झालेलं आहे. तर मला तरी असं वाटतं चार पाच वर्ष अगोदर हे काम झालेलं असं वाटतं. खरंच या ठिकाणी येण्यासाठी चांगला रस्ता आहे. फक्त वरती ज्या गावातून जंजाळ गावातून रस्ता या ठिकाणी नाही आहे. तर खरंच या ठिकाणचा परिसर चांगला सुंदर आहे.
जंजाळा हे गाव पठारावर वसलेले असून गावाच्या उजव्या बाजूला घटस्फोट लेणी तर डाव्या बाजूला पठारावर जंजाळा किल्ला असाही आहेत.
मित्रांनो, तुम्ही बघत आहात माझ्या पाठीमागे जी लेणी तुम्हाला दिसत आहे तीच घटोत्कच लेणी आहे. आणि माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता त्या कडेला आहे जंजाळ किल्ला. तर आता आपण घटोत्कच लेणीचे मुख्यद्वाराजवळ जाऊया आणि पाहूया तिकड ठिकाणी कसलं नक्षीकाम केलं गेलं आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता या ठिकाणचं किती सुन्नाट असं वातावरण आहे. खरंच निसर्गात एकदम पक्ष्याशिवाय आणि या ठिकाणी कोणीच नाही आहे. खूप या ठिकाणचं सुनसान वातावरण आहे. तुम्ही बघू शकता पक्ष्यांची किलबिलाट आणि ही हिरवीगार या निसर्गावरती शालू पसरलेला सध्या. आता सध्या जून एंडिंग आहे पावसाळ्याचा. खूप सुंदर या ठिकाणचा नजारा आहे.
तुम्ही बघू शकता ह्या अजिंठा पर्वत रांगेमध्ये बरेच वनस्पतीचे झाडं आहे. तुमच्या परिचयात असल्यास मला काही नाव माहीत नाही या या ठिकाणच्या वनस्पतींचे. तर माझ्या मागे एक रानकेळीचं झाड आहे. या जा प जंगल परिसरामध्ये खूप रानकेळी आहेत. तर तुम्ही बघू शकता माझ्या मागे रानकेळीचं झाड. या परिसरामध्ये बरेच रानकेळीचे झाड आहे. घटोत्कच लेणीत येताच तुम्हाला एक ओढा या ठिकाणी लागतो. समजाच एक पाण्याचा प्रभाव या ठिकाणून होत असतो. तर मित्रांनो, आता आपण येऊन पोहोचलो आहे घटोत्कच या लेणी ठिकाणी. तर सुरुवातीलाच या ठिकाणी एक पुरातन मूर्ती तुम्हाला कोरीव दिसती.
पायऱ्या उतरल्यानंतर सर्वप्रथम उजव्या बाजूला सात नागफणा धारण केलेली एक मूर्ती आपल्याला बघायला मिळते. या मूर्तीच्या पुढे अजून एक शिल्प आहेत, पण ते प्रचंड झीज झाल्यामुळे ते ओळखू येत नाही.
मागे पाहू शकता तुम्ही लेणी. या ठिकाणी जनावरांचा सुद्धा वावर असू शकतो, कारण तुम्ही कोणी ओळखीचा माणूस सुद्धा सोबत घेऊन यावा. ह्या लेणीला कोणी सेक्युरिटी वगैरे नसल्यामुळे या जंगल परिसरामध्ये या ठिकाणी तटबंदी वगैरे काहीच नाही आहे, त्यामुळे या ठिकाणी जनावर वगैरे पण ह्या ठिकाणी राहू शकता. माझ्या पाठीमागे तीन दरवाजे आहेत आणि दरवाजांना लाकडी दरवाजे असे लावले गेले होते, ते सुद्धा दरवाजे या ठिकाणी ठेवले गेले नाही. ते सेम डिझाईन ही आपल्या अजिंठा लेणीसारखी या लेणीची सुद्धा डिझाईन आहे. तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी सुद्धा गौतम बुद्धाच्या मूर्त्या आहे आणि अजिंठा लेणीसारखेच नक्षीकाम या लेणीवरती केले गेले आहे. आतमध्ये अजिंठा लेणीसारखेच खांबा आहे आणि या खांबावरती तुम्ही बघू शकता असे नक्षीकाम लेणीसारखेच कोरीव केले गेले आहे. तर लोकांच्या अपरिचित असून ही लेणी खरंच खूप सुंदर या ठिकाणी ही घटोत्कच लेणीसुद्धा पाहण्याजोगीसारखी आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणचा निसर्ग. फक्त या ठिकाणी प पर्यटक का बरं नाही आहे, तर या ही लेणी लोकांना अजून माहीत नाही आहे या ठिकाणी ही सुद्धा लेणी आहे म्हणून सनी. तर मित्रांनो, हा ह्या लेणीचा मुख्य दरवाजा आहे. आता आपण तुम्हाला घेऊन जात आहोत या लेणीमध्ये.
ह्या लेणीमध्ये तुम्ही बघू शकता अष्टकोनी वीस खांब या ठिकाणी ह्या लेणीमध्ये कोरीव केले गेले आहे. तुम्ही बघू शकता अष्टकोनी हे नाव का बरं पडलं तर ह्या खांबाला आठ कोणी असे आठ कोन आहे. हा एक कोन, हा दुसरा कोन, हा तिसरा कोन, असे एकूण आठ कोन या ठिकाणी आहे. म्हणूनच या खांबांना अष्टकोनी असे नाव पडण्यात आले आहे. तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी असे टोटल वीस खांब आहे असे अष्टकोनी. तर तुम्ही बघू शकता किती सुंदर या लेणीचं काम कोरीव या ठिकाणी केले गेलं आहे. तर वीस खांब म्हणजेच तुम्ही बघू शकता माझ्या पाठीमागे टोटली असे चारही बाजूने वीस खांब आहे.
जगप्रसिद्ध अजिंठा लेणीपासून अठ्ठावीस किमी अंतरावर असूनही घटोत्कच लेणी दुर्लक्षित वाटतात. पण सिमेंटच्या पायऱ्या आणि विहारांना लाकडी कावड बांधले असल्यामुळे पुरातत्व खात्यानुसार लेणी अगदी दुर्लक्षित वाटत नाही.
तुम्ही बघू शकता माझ्या पाठीमागे कसं पावसाचं वातावरण झालं आहे आणि पाऊस खूप जोराचा चालू झालेला आहे. लेणीच्या बाहेर आता सध्या मी उभा आहे आणि पाऊस खूप सुंदर पावसाचं आगमन या ठिकाणी झालं आहे. तुम्ही बघू शकता.
नमस्कार मित्रांनो, आम्ही बऱ्याच वेळेपासून या ठिकाणी थांबलो होतो. तर या ठिकाणी काही मित्र, बारीक बारीक छोटे शाळकरी मित्र या ठिकाणी घटस्फोट घटोत्कच लेणी ठिकाणी हे आले होते जळगाव जिल्ह्यातून. तर हे सर्व ह्या साईटून जंजाळ किल्ल्यावरून सनी राईड असं करत पायदळी चालत ह्या ठिकाणी आले आहे. तर मित्रांनो, कसं वाटलं तुम्हाला या ठिकाणी येऊन सनी?
खूप छान.
कुठून आलात तुम्ही? मेनगाववरून सनी, जळगाव जिल्ह्यामध्ये मेनगाव म्हणून सनी आहे मराठवाड्यामध्ये, इकडं कुठंतरी खानदेशमध्ये. तर त्या ठिकाणून आले होते मित्र. तर कसं वाटतं मग आता?
पाय पण दुखतात.
पाय पण दुखताय का? बर. तर मित्रांनो, आता आपण लेणीच्या बाहेर येऊन सनी या साईडला एक पाण्याचा टाका आहे, त्या पाण्याकडे टाक्याकडे जाऊन सनी आपण बघूया तर पाणी आहे की नाही ह्या टाक्यामध्ये. तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी अशा प्रकारे हा पाण्याचा टाका आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी पाण्याचा टाका आहे पण ते पाणी पिण्याजोगं नाही आहे. तुम्ही बघू शकता खूप घाण या ठिकाणी आहे त्या पाण्यामध्ये. तर या किल्ल्यावर येत असताना आपण गोळेगाव अजिंठा या मार्गे येत असाल तर नक्की त्या साईडून पाण्याची बिसलरी किंवा आपण नाश्त्यासाठी इकडं काहीच व्यवस्था नाही केलेली आहे. तर आपण येताना एक बिसलरी वगैरे आपल्यासोबत असावी पाण्यासाठी, कारण इथं पाण्याची काही व्यवस्था नाही, इकडं दुकानं वगैरे काहीच नाही आहे पाण्यासाठी. तर आपण येतानाच एक पाण्याची बिसलरी सोबत आणावी. तुम्ही बघू शकता पुरातत्व विभागाने या ठिकाणी ह्या लेणीबद्दल संपूर्ण माहिती या ठिकाणी लिहिली गेली होती, पण ते आता त्याचा सर्व त्या ठिकाणी ते प्र प्रिंट होती ती प्रिंट सर्व नष्ट झाली आहे. तर चला आता या साईडला पण तुम्हाला धावतो, या साईडला काय आहे तर. तर या साईडला पण कोरीव काम चालू होतं लेणीचं, पण या ठिकाणी थांबल्या.
हे चैत्यगृह असून त्याला आत जाण्यासाठी तीन दरवाजे आहेत.
तर बघू शकता मित्रांनो तुम्ही, खरंच या ठिकाणी अशा अजिंठा पर्वतरांगेमध्ये ही घटोत्कच लेणी कोरीव काम केले गेलं आहे. तुम्ही बघू शकता खरंच या ज्या काळात ते लोक राहत असे त्या लोकांनी खरंच या लेणीचे असे कोरीव काम केले गेले आहे. तर चला मित्रांनो, थांबतो आता याच ठिकाणी. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर, सबस्क्राईब करा, आपल्या मित्रपरिवाराला पाठवा. असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीसाठी मी घेऊन येणार. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन करा, म्हणजे जेणेकरून जे येणारे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळतील. असेच तुमच्यासाठी नवनवीन व्हिडिओ घेऊन येत येईल मी. आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन करा. भेटूया आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर आता यापुढचा ब्लॉग मी सह्याद्रीतला बनवणार, तर तिथले खूप सुंदर व्हिडिओ आणि ड्रोन शॉट तुम्हाला माझ्या चॅनलला बघायला मिळतील. तर थांबतोया, चला गुड बाय.